तर नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाईल मिल मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर सध्या लग्नाचा सीझन चालू आहे, तर आज आपण बघणार आहोत ज्या देण्या घेण्याच्या साड्या असतील, लग्नात गिफ्ट करायच्या असतील, अशा प्रिंटेड साड्या असतील, कॉटन साड्या असतील, अशा देण्या घेण्याच्या साड्या आज आपण बघणार आहोत. तर चला तर आपण अं, बघूयात. जी माझ्याकडे सुरुवातीची रेंज आहे, माझ्याकडे स्टार्टिंग रेंज तुम्हाला शंभर रुपयापासून बघायला भेटणार आहे. शंभर रुपयामध्ये तुम्हाला असं वेगवेगळा फॅब्रिक आणि वेगवेगळ्या डिझाईन, असं कलर वगैरे यामध्ये तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी बघायला भेटणार आहे. तर अशी नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी शगुन टेक्सटाईल मिलला नक्की एकदा अवश्य भेट द्या. स्क्रीनवरती आपला नंबर दिलेलाच आहे, नंबरवरती कॉल मेसेज करू शकता. तर त्याच्यानंतर आपण नेक्स्ट व्हरायटी बघणार आहोत. तर त्याच्यानंतरची जी व्हरायटी आहे ती विथ बॉक्स पॅकिंग येणार आहे तुम्हाला. ही फक्त आणि फक्त तुम्हाला दीडशे रुपयामध्ये बघायला भेटणार आहे. खूप सुंदर असा बॉक्स वगैरे याचा दिलेला आहे, हे बघू शकताय तुम्ही. तर यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर असे बघायला भेटणार आहे, हे बघू शकता. तुम्हाला देण्या घेण्यासाठी लग्नात आहेर करायचा आहे तर विथ बॉक्स पॅकिंग खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि हे फक्त आणि फक्त तुम्हाला दीडशे रुपयामध्ये बघायला भेटणार आहे. तर त्यानंतरची जी व्हरायटी आहे ती पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता आपण त्याच्यानंतरची व्हरायटी बघूयात, जी की एकशे सत्तर रुपयामध्ये सिल्क कपडा येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, जे टर्की सिल्कचा कपडा आहे त्यामध्ये तुम्हाला बांधणी डिझाईन असेल किंवा वेलिंगची डिझाईन असेल किंवा सिक्वेन्स वर्क असेल, अशी मिक्स डिझाईन यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही फक्त आणि फक्त एकशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला अशी व्हरायटी बघायला भेटणार आहे. तर अशीच नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी शगुन टेक्सटाईल मिलला नक्की एकदा अवश्य भेट द्या. हे जे आपलं शॉप आहे हे कल्याणशील रोडवरती देसाई नाक्यावरती आपलं शॉप आहे. हे क्रोमा शोरूमच्या एकदम बाजूलाच आपलं शगुन टेक्सटाईल मिल हे शॉप आहे. जर ऍड्रेस तुम्हाला हवा असेल स्क्रीनवरती दिलेलाच आहे किंवा स्क्रीनवरती आपला नंबर दिलेलाच आहे, नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा. तर त्याच्यानंतर जी व्हरायटी आपण बघूयात आता, हे बघू शकताय तुम्ही, विथ गोंडा आणि पूर्ण ओव्हरऑल बुट्टी येणार आहे साडीवरती. ही फक्त आणि फक्त दोनशे तीस रुपयामध्ये. गिफ्ट करायचं असेल तुम्हाला, याला तुम्हाला पॅकिंग वगैरे खूप सुंदर असं येणार आहे. हे बघू शकताय, त्यामध्ये कलर पण किती सुंदर सुंदर आहेत. व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हरायटी बघू शकत नाहीयेत. हे तुम्ही शॉप बघू शकताय किती सुंदर असं माल लावलेला आहे. भरपूर अशी व्हरायटी आपल्या शॉपमध्ये आहे. तुम्हाला काठपदर, डिझायनर लेहंगा किंवा नवरीच्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या बनारसी शालू, कांजीवरम, धर्मावरम असे सर्व व्हरायटी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मिल मध्ये बघायला भेटणार आहे. ची व्हरायटी बघणार आहोत आपण. हे बघू शकता तुम्ही, ही दोनशे चाळीस रुपयाची साडी. यामध्ये तुम्हाला सिंगल कलर हवा असेल, एक कलरच्या सेम साड्या हव्या असतील, त्या पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. ते बघू शकता तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला असं सेट टू सेट माल येणार आहे. यामध्ये तुम्हाला सिंगल पीस हवा आहे, शॉपला येऊन तुम्ही सिंगल पीस पण खरेदी करू शकता. खूप सुंदर असा याचा कपडा आहे, एकदम सॉफ्ट आणि मुलायम कपडा आहे आणि डेली वेअर साठी खूप अशी छान अशी साडी आहे. याचं प्रिंट पण बघू शकताय तुम्ही आणि विथ ब्लाऊज पीस येणार आहे साडी. हे बघू शकताय तुम्ही, ही फक्त आणि फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर असे वेगवेगळे कलर बघायला भेटणार आहेत.
तर आता आपण त्याच रेंजमध्ये दुसरी व्हरायटी बघणार आहोत. हे दोनशे चाळीस रुपयामध्येच. ही पण साडी खूप सुंदर आहे, कॉटन मिक्स कपडा येणार आहे, एकदम सॉफ्ट आणि सुंदर असं याचं डिझाईन वगैरे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि विथ ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये याचा ब्लाऊज येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, याचं डिझाईन किती सुंदर आहे, काट वगैरे. फक्त आणि फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये होलसेल रेटमध्ये शगुन टेक्सटाईल मिल मध्ये तुम्हाला ही अशी व्हरायटी बघायला भेटणार. तर त्याचे जे कलर असणार आहेत हे बघू शकता तुम्ही, कलर पण खूप रिच कलर आहेत. इंग्लिश कलर तुम्हाला डार्क लाईट वेगवेगळ्या प्रकारचे कलर जसे हवेत असे कलर तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहेत. तर ही अशी नवनवीन व्हरायटी फक्त आणि फक्त तुम्हाला शगुन टेक्सटाईल मिल डोंबिवली ईस्टला हे आपलं शॉप आहे. हे आपल्या शॉपमध्ये अशी नवनवीन व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतरची जी व्हरायटी आहे तुम्ही बघू शकताय, माझ्याकडे तुम्हाला एक सिंगल कलरच्या साड्या पण भरपूर अशा बघायला भेटणार आहेत. जर तुम्हाला हळदीसाठी हवा असेल, सध्या लग्नाचा सीझन चालू आहे, किंवा बचत गटासाठी तुम्हाला एक कलरच्या सेम साड्या हव्या असतील त्या पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. ते बघू शकताय तुम्ही, साडी खूप सुंदर अशी, याचा पदर वगैरे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. त्या तुम्हाला सिंगल कलर मध्ये एकसारख्या तुम्हाला पन्नास, शंभर, दोनशे रेडी साड्या आपल्याकडे तुम्हाला ह्या बघायला भेटणार आहेत. ते बघू शकताय तुम्ही, याचं पूर्ण असा सेट आहे. त्या एक कलरच्या साड्या तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटतील. जी व्हरायटी आहे, एक कलर जो हळदीसाठी चालणारा कलर आहे, येलो कलर, ते बघू शकताय तुम्ही. एकसारख्या तुम्हाला जेवढ्या साड्या हव्या आहेत तेवढ्या आपल्याकडे तुम्हाला रेडी बघायला भेटणार आहेत. याचा कॉन्ट्रास्ट मध्ये असा ब्लाऊज आहे आणि पूर्ण अशी लेहरिया डिझाईनची डिझाईन यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर यामध्ये पण तुम्हाला एक कलरच्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या पन्नास शंभर काय तुम्हाला जेवढ्या लागतील रेडी आपल्याकडे स्टॉक तुम्हाला बघायला भेटणार. तर अशीच व्हरायटी बघण्यासाठी शगुन टेक्सटाईल मिलला एकदा नक्की अवश्य भेट द्या, किंवा घर बसल्या पण तुम्ही मागू शकता. स्क्रीनवरती आपला नंबरच दिलेलाच आहे, मेसेज करा किंवा कॉल करू शकता. त्यानंतर बघणार आहोत आपण तुम्हाला देण्या घेण्यासाठी जर साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे अशा रेंजच्या जर साड्या हव्या असतील त्या पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत, ज्या की सिल्क कपड्यामध्ये असणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आणि सुंदर याचं डिझाईन बनवलेलं आहे, कपडा खूप सॉफ्ट आहे याचा. तर त्यामध्ये हे असे तुम्हाला कलर पण बघायला भेटणार आहेत. हे बघू शकता, यामध्ये पूर्ण इंग्लिश कलरचे शेड्स येणार आहेत. तर अशी भरपूर व्हरायटी शगुन टेक्सटाईल मध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल आणि शॉपला आल्यानंतर तर आणखी जास्त व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की एकदा शगुन टेक्सटाईल मिलला भेट द्या. नंतरची जी व्हरायटी आहे बॉर्डरलेस मध्ये तुम्हाला स्टोन वर्कची बॉर्डर येणार आहे, हे बघू शकताय तुम्ही. आणि याचं जे प्रिंट वगैरे आहे युनिक असं बनवलेलं आहे, वेगळं थोडंसं. ही साडी बघू शकताय तुम्ही, याचं जॉर्जेट फॅब्रिक येणार आहे. हा त्याचा पदर असणार आहे, पदराला डिझाईन बघू शकताय तुम्ही, सुंदर असं डिझाईन आहे आणि पूर्ण साडीवरती ही अशी प्रिंट येणार आहे. आणि त्याचा जो ब्लाऊज असणार आहे तो पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये डिझाईनचा असा ब्लाऊज बघायला भेटणार. तर त्यामध्ये हे असणार आहेत कलर, असे वेगवेगळे कलर यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे डेली वेअर गिफ्टिंग तुम्हाला जर कुणाला द्यायच्या असतील भारी रेंजच्या साड्या, या पण आपल्याकडे तुम्हाला अशा वेगवेगळ्या व्हरायटी बघायला भेटणार.
तर त्यानंतरची जी व्हरायटी आहे हे बघू शकताय तुम्ही, विथ पाऊच पॅकिंग येणार आहे. जे मल्टी कलर मध्ये तुम्हाला ही व्हरायटी बघायला भेटणार आहे. आणि याचं जे फॅब्रिक आहे मार्बल फॅब्रिक मध्ये येणार आहे, हे बघू शकताय तुम्ही. खूप सुंदर अशी साडी आहे, पदराला गोंडे वगैरे, पूर्ण एकदम सॉफ्ट साडी आहे. आणि हे युनिक थोडं फॅन्सी पार्टीवेअर साड्यांमध्ये मोडते ही साडी. आणि त्याचा जो ब्लाऊज असणार आहे हा ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा ब्लाऊज पण त्याला दिलेला आहे. हे असणार आहे त्यामध्ये कलर हे असे वेगवेगळे विथ पाऊच पॅकिंग, अशी गिफ्टिंग करण्यासाठी एकदम सुंदर वाटणाऱ्या साड्या. त्याचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, बघू शकताय त्यातले कलर. प्रत्येक डिझाईन मध्ये प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला आठ ते दहा असे वेगवेगळे कलर बघायला भेटणार आहेत. व्हरायटी बघणार आहोत आपण कट बॉर्डर मध्ये, हे बघू शकताय तुम्ही. हा पण कपडा वगैरे खूप सुंदर आहे आणि विथ पाऊच पॅकिंग साडेचारशे रुपयामध्ये ही साडी आपल्याला बघायला भेटणार. खूप सुंदर असं प्रिंट आहे याचं. याची बॉर्डर वगैरे बघू शकताय तुम्ही, स्टोनची बॉर्डर आहे आणि हा पदर येणार आहे त्याचा. पूर्ण अशी साडीवरती अशी डिझाईन येणार आहे. तर हे असणार आहेत त्यामध्ये कलर, हा रेड कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे, त्याच्यानंतर हा पिंक कलर आहे, त्यानंतर हा नेव्ही ब्लू कलर आहे. ते बघू शकता. त्यामध्ये अशा डिझाईन पण तुम्हाला वेगवेगळ्या अशा बघायला भेटणार. खूप सुंदर सुंदर डिझाईन त्यामध्ये बनवलेले आहेत. कलर बघायला गेलं तर यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस कलर असे वेगवेगळे बघायला भेटणार. कलर असतील, डिझाईन असतील, यामध्ये भरपूर अशा डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. तर अशीच नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी शगुन टेक्सटाईल मिलला नक्की एकदा अवश्य भेट द्या. स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे आणि जो आपला ऍड्रेस आहे मी परत एकदा तुम्हाला सांगतो, कल्याण शील रोडवरती देसाई नाका, देसाई नाक्यावरती क्रोमा शोरूमच्या एकदम बाजूलाच हे आपलं शॉप आहे. तुम्हाला आवडली असेल शगुन टेक्सटाईल मिलला नक्की एकदा अवश्य भेट द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.